नमस्कार माझ्या ज्येष्ठ बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना एक आनंदाची अशी बातमी आहे की महाराष्ट्र सरकारने वयोवृद्धांसाठी किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी एक योजना आणलेली आहे आणि त्या योजनेअंतर्गत आपल्याला 3000 रुपये रक्कम जी आहे ती आपल्या खात्यामध्ये पाठवणार आहेत. आता ही जी योजना आहे ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठीच आहे, पण त्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये या योजनेचा फायदा कोण कोण घेऊ शकतं हे आज आपण समजून घेऊया. तर ज्येष्ठ माझे बंधू असतील, ज्येष्ठ माझ्या भगिनी असतील, त्यांनी या योजनेसाठी आवश्यक असणारी पात्रता आणि या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्र या गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर आता बघूया आपण की योजनेसाठी कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे. बघा की ही जी योजना आहे ही योजना राज्य सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारने वयोवृद्ध झालेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केलेली आहे, ज्यांचे वयाचे 65 वर्षे पूर्ण झालेली आहेत, ज्यांची वयाचे 65 वर्ष पूर्ण झालेली आहेत व त्यापेक्षाही जास्त वय झालं असेल, म्हणजे कमीत कमी 65 वर्षे, जास्तीत जास्त समोर किती पण असू शकतं. तर अशा या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही वयोश्री नावाची योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना, हे लक्षात घ्या. मग आता यामध्ये कोणकोणत्या बाबी आवश्यक आहेत, कोणकोणत्या ज्येष्ठ नागरिक या योजनेचे लाभार्थी होऊ शकतात ते सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर पहिली कंडिशन या ठिकाणी आपल्याला दिली गेलेली आहे की 65 वर्ष पूर्ण झाले असले पाहिजेत आणि त्यापेक्षाही अधिक असले तरी चालेल, कमीत कमी 65, त्यापेक्षा जास्त चालतील. त्याच्यानंतर आता आपण बघूया की हे संपूर्ण रक्कम जी आहे ही रक्कम आपल्याला कशामार्फत पाठवली जाते. तर या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट दिलेले आहे, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे, हे लक्षात घ्या. तर या ठिकाणी सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग जे आहे यांच्या मार्फत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. चला आता आपण समोर जाऊया की नेमकं अजून काय आपल्याला पाहायला मिळतं. या मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी पात्रता कोणती असायला पाहिजे बरं, कोणते उमेदवार या ठिकाणी पात्र होऊ शकतात हे आपल्याला माहिती असलं पाहिजे, कारण सरसगट सगळ्यांसाठीच ही योजना नाही आहे. कारण ज्या पात्रतेमध्ये किंवा ज्या अटीमध्ये जे उमेदवार तेथे बसतो त्यांच्यासाठीच ही योजना लागू पडेल. मग आता याच्यातले जास्तीत जास्त उमेदवार तर त्या अटीमध्ये बसू शकतात, ती दिलेली जी पात्रता आहे ती बसू शकतात. पण आपल्याला यासाठी आवश्यक बाब कोणती असायला पाहिजे की आपल्याकडे कागदपत्र कोणती आहेत आणि आपण त्यासाठी पात्र आहोत काय. तर आता आपण समोर जाऊया की याची नेमकी पात्रता काय आहे. नंबर 1ची, तर या ठिकाणी 65 वर्षे वय त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात म्हणजे रोजच्या जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी, बघा यांचा उद्देश काय योजनेचा, सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना येणाऱ्या अपंगत्व आणि अशक्तपणा विकनेस यावरती उपाययोजना करण्यासाठी आवश्यक ते साहित्य जे आहे ते दिले जाणार असून पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात 3000 रुपये, किती हजार, 3000 रुपये जमा केले जातात. लक्षात घ्या. आता वयानुसार आपल्याला आधाराची पण आवश्यकता असते आणि आपण सरकारला निवडून त्यासाठी देतोय ना, तर मग सरकारचं सुद्धा काही ना काहीतरी कर्तव्य आपल्याप्रती असतं. त्यामुळे सरकारने वयोवृद्ध असणाऱ्या उमेदवारांना, वयोवृद्ध असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या जीवनामध्ये जर काही गोष्टी कमी पडत असतील तर त्या भरून काढण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की अपंगत्व आणि अशक्तपणा यावरती उपाययोजना करण्यासाठी आवश्यक ते साहित्य सुद्धा प्रदान करण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग आता आपल्याला जर चालता येत नसेल तर स्टिक्स मिळतील, ट्रायपॉड्स मिळतील वगैरे वगैरे. या सगळ्या साहित्याची जी काही लिस्ट आहे ती लिस्ट तुम्हाला या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे की आपल्याला कोणत्या प्रकारचं अपंगत्व आल्याच्या नंतर आपल्याला काय काय मिळू शकतं. तर दवाखान्यामध्ये आपल्याला जे काही विकत घ्यावं लागतं साहित्य किंवा मेडिकलवरनं जे विकत घ्यावं लागतं त्याच्यामध्ये तुमच्या काही वॉकिंग स्टिक्स असतील, तुम्हाला जे काही आवश्यक लागणाऱ्या जे बाबी आहेत त्या बाबी तुम्हाला या योजनेमार्फत मिळणार आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. मग आता आपण समोर जाऊया की नेमकं काय की ही योजना नेमकी कोणत्या उमेदवारासाठी आहे. तर याच्यामध्ये स्पष्ट आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की या योजनेचा फायदा कोण घेऊ शकतं, केवळ महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकच या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर तो आपल्या महाराष्ट्राचा रहिवासी असायला पाहिजे, त्याच्याकडे महाराष्ट्राचं रहिवासी प्रमाणपत्र असायला पाहिजे, तो दुसऱ्या राज्याचा जमणार नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे ते आहे का नाही आहे डोमिसाईल वगैरे, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुमच्यासाठी तुम्हाला ते प्रमाणपत्र जे आहे, रहिवासी प्रमाणपत्र जे आहे ते आपल्याकडे असणं गरजेचं आहे, नसेल तर काढून घ्यावं लागेल. याच्यानंतर बघा 31 डिसेंबर 2023 रोजी त्यांचे वय, बघा 31 डिसेंबर 2023 रोजी त्यांचे वय 65 किंवा त्यापेक्षा जास्त आहे असे नागरिक या योजनेसाठी पात्र असतात. बघा लक्षात घ्या, किती म्हटलं, 31 डिसेंबर 2023 रोजी त्यांचे वय किती असायला पाहिजे, 65 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक असायला पाहिजे. पण 23च्या आधी जर ते कमी पडत असतील तर मात्र म्हणजे 2 वर्ष कमी आहे, 1.5 वर्ष कमी आहे, 6 महिने कमी आहेत असं सुद्धा चालणार नाही आहे. त्याला या नियमानुसारच सगळ्या गोष्टी योग्य असणं गरजेचं आहे. 31 डिसेंबर 2023 रोजी त्यांचे कमीत कमी वय किती असायला पाहिजे, 65, त्यापेक्षा जास्त चालेल पण तितकं असणं गरजेचं आहे. इथे संसद जमणार नाही, 4 महिने बाकी आहे, 2 महिने बाकी आहेत, अजिबात जमणार नाही. ही एक महत्त्वाची अट जी आहे ही अट या ठिकाणी आपल्याला दिली गेलेली आहे. आता अर्जदारांचे, आता दुसरी अट कोणती आहे, अर्जदारांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे, वार्षिक उत्पन्न त्याचं किती असायला पाहिजे, 2 लाखापेक्षा कमी असावे लागते, तोच उमेदवार या योजनेसाठी पात्र असेल. त्याचे वार्षिक उत्पन्न किती असायला पाहिजे, केवळ आणि केवळ 2 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, तरच तो उमेदवार या योजनेसाठी पात्र असेल, हे पण लक्षात घ्या. ओके, तर ह्या दोन गोष्टी, 31 डिसेंबर 2023 रोजी त्यांचे वय 65 असायला पाहिजे आणि 2 लाख रुपयापेक्षा त्याचे वार्षिक उत्पन्न कसे असायला पाहिजे, तर कमी असायला पाहिजे. या पात्रतेमध्ये, या अटीमध्ये जर आपण बसलो तर आपण या योजनेसाठी पात्र ठरू, नाहीतर आपण त्या ठिकाणी पात्र ठरणार नाही. समोर बघूया अजून काय दिलं गेलेलं आहे. राज्यातील किमान 30% महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा आता ज्येष्ठ नागरिक म्हटल्यानंतर फक्त पुरुष येणार नाही तर महिला पण येतात. तर पुरुष आणि महिला याच्यामध्ये जर आपण बघितलं तर किती टक्के, जवळपास 30% महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतील. त्यांना सुद्धा 3000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर 30% महिलांना याचा लाभ होईल. यानंतर आता आपण बघूया या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे आहेत तरी कोणती. मग आता आपल्याला रेग्युलरमध्ये जे काही सरकारी कामं करत असताना जे काही आपल्याला कागदपत्र लागतात तीच कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये कोणकोणत्या बाबीचा उल्लेख केला गेलेला आहे ते आपण या ठिकाणी बघूया. पहिली बाब की आपल्याकडे आधार कार्ड असायला हवं. ओके, आधार कार्ड पहिली गोष्ट कोणती, आधार कार्ड. आधार कार्ड नाही तर मतदान कार्ड, म्हणजेच आधार कार्ड किंवा मतदान कार्ड या दोनपैकी आपल्याकडे एक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता हे जे पैसे तुम्हाला मिळणार आहेत ते पैसे कोणत्या खात्यावरती, कोणत्या अकाउंटवरती मिळणार आहेत, कोणत्या बँकेमध्ये मिळणार आहेत, हे तर महत्त्वाची गोष्ट आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेची पासबुकची जे आहे, जे तुमच्याकडे पासबुक असतं बँकेचं, त्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स कॉपी म्हणजेच त्या ठिकाणी एक प्रत जी आहे ती त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. ते एक लक्षात घ्या, हे तर आवश्यक बाब आहे. यानंतर बघूया, त्यानंतर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो लागतील. आपण जे फोटो स्टुडिओमध्ये छोट्या आकाराचे पासपोर्ट आकाराचे जे फोटो काढतो ना, तर त्या 2 फोटोची आवश्यकता या योजनेसाठी लागणार आहे. बघा आता त्यानंतर काय म्हटलं, स्वयंघोषित घोषणापत्र जे आहे, स्वयं घोषणापत्र त्यासोबत जोडावं लागेल. त्याच्यानंतर अजून काय म्हटलं की ओळखपत्र पटविण्यासाठी शासकीय मान्यता असलेली इतर कागदपत्रे जोडावी लागतील. काय म्हटलेलं आहे, ओळखपत्र पटविण्यासाठी शासकीय मान्यता असलेली इतर कागदपत्रे. मग काय काय असू शकतं की मी या गावचा आहे, तुमच्याकडे रहिवासी असेल, मी या या शाळेमध्ये शिकलेला आहे, मी या या ठिकाणी काम केलेलं आहे वगैरे वगैरे. तिथे शासन मान्यता असलेलं कुठलंही कागदपत्र आपल्याकडे जर असेल तर तुमची त्या ठिकाणी ओळख पटेल आणि ओळख पटण्यासाठी त्याची आवश्यकता असेल. या सगळ्या बाबी तुमच्याकडे असायला हव्यात. त्यानंतर लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळण्याचा पुरावा सादर करावा लागतो, म्हणजे पुरावा सादर करू शकतो. हे लक्षात घ्या. तुम्हाला जर या ठिकाणी पेन्शन मिळत असेल तर त्या पेन्शनचा पुरावा जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी सादर करावा लागेल. ही एक सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाची अट आपल्याला दिलेली आहे. आता यानंतर बघा की नेमकं काय की कोणत्याही सरकारी स्रोतांकडून या योजनेत मिळणारे उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. म्हणजे तुम्हाला जर एखादं उपकरण भेटलं असेल सरकारकडून किंवा एखाद्या योजनेकडून आणि परत तुम्हाला तेच उपकरण या योजनेमार्फत जर पाहिजे असेल तर असं जमणार नाही. जर तुम्ही त्या उपकरणासाठी सरकारकडून त्याचा लाभ घेतला असेल तर परत तुम्हाला त्याच्या संदर्भामधला लाभ मिळणार नाही, कारण इथे स्पष्ट म्हटलेलं आहे विनामूल्य म्हणजे मोफत प्राप्त केलेले नसावे, हे लक्षात घ्या. आता बऱ्याच बाबी, बऱ्याच योजना आपल्याकडे आलेल्या आहेत. या योजनेमार्फत आपण काहीतरी मोफत घेतो, त्या योजनेमार्फत आपण काहीतरी मोफत घेत असतो. असं जर झालं असेल तर आपल्याला मात्र त्या गोष्टी ज्या आहेत ते मोफत मिळालेल्या नसायला पाहिजे, तर तेव्हा तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येईल. यानंतर बघा, की याबाबतचे लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील की मी या या बाबीचा याच्या आधी लाभ घेतलेला आहे, मला हे हे उपकरण आधी शासनाकडून मोफत मिळालेलं आहे, याचं घोषणापत्र जे आहे ते तुम्हाला सादर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दोषपूर्ण किंवा अकार्यक्षम उपकरणे इत्यादींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. ठीक आहे, हे पण महत्त्वाचं आहे. चला अजून समोर एक कोणती गोष्ट आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज कसा करायचा. आता हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता अर्ज करायचा तरी कसा, कुठे जाऊन करायचा, ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे. आता वयोवृद्ध म्हटल्यानंतर ऑनलाईन कसं करणार बरं, साहजिकच गोष्ट आहे, कारण ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हटलेलं आहे आपण, तर त्याच्यामध्ये बरेच लोक अशिक्षित असणार आहे. अशिक्षित लोकांसाठी ऑनलाईनची प्रक्रिया फारच किचकट होऊ शकते. या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. मग आता वयोवृद्ध असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील यांना ऑनलाईनमध्ये लाईनमध्ये ते उभं राहून एखादा फॉर्म भरता येणार नाही ना, मग काय करावं लागेल, हे ऑनलाईन असेल प्रक्रिया का ऑफलाईन असेल तुम्ही विचार करायला पाहिजे. आता या ठिकाणी समोर बघूया चला की नेमका अर्ज करायचा तरी कसा. सध्या मुख्यमंत्री म्हणजे या ठिकाणी मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्यांसाठी अर्ज ऑफलाईन सादर करावा लागेल. म्हणजे इथे ऑनलाईनची प्रक्रिया तुम्हाला असणार नाहीये, कारण ऑनलाईनसाठी <clears throat> जे काही लागतं त्याच्या संदर्भामधली जी प्राथमिक माहिती आहे त्या आपल्या ज्येष्ठ नागरिकांना नाहीये, त्याच्यामुळे हा अर्ज ऑफलाईन पद्धतीनेच भरावा लागेल. ऑफलाईन पद्धतीने म्हणजे सगळं जे काही कागदपत्र आहे ते आपल्याला हाताने त्या ठिकाणी नेऊन द्यायचे आहेत. मग द्यायचे तरी कुठे नेऊन द्यायचे हा एक मोठा प्रश्न आपल्या सर्वांसाठी आहे ना. तर आता आपण समोर बघूया कुठे नेऊन द्यायचे. अर्ज करणाऱ्यांसाठी अर्जदारांना समाज कल्याण विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा लागेल. म्हणजे आपल्याला हे संपूर्ण कागदपत्र जे आहेत ते समाज कल्याण विभागाच्या कार्यालयाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी संपर्क साधून ते ऑफिस नेमकं कुठे आहे त्याचा शोध घेऊन तिथे जाऊन आपल्याला तो अर्ज भरावा लागेल. आणि हे सगळ्या प्रत्येक जिल्ह्याच्या लेवलला, प्रत्येक जिल्ह्याच्या स्तराला हे कार्यालय असतात. ओके, तालुक्याच्या लेवलला सुद्धा असतात. त्याच्यामुळे काही काळजी करण्याची गरज नाही आहे. वेळोवेळी तर तुम्हाला rajmudra academy मार्फत ही सगळी माहिती मिळणारच आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला कुठे अडचणी येत असतील, तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही या ठिकाणी आम्हाला विचारू शकता की मराठीमध्ये तुम्ही आपल्याला रिप्लाय देऊ शकता की या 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 ठिकाणी आम्हाला काही हे सापडत नाही. त्यावेळेस आम्हाला त्यावरती एखादा व्हिडिओ किंवा त्याविषयी माहिती जी आहे ती तुम्हाला पोहोचण्यात येईल. त्याच्याविषयी काही काळजी करायची गरज नाही. त्यासाठी rajmudra academy जी आहे ती तुमच्यासाठी सदैव तत्पर असणार आहे. तर आता बघा काय म्हटलेलं आहे, या कार्यालयात जाऊन म्हणजे समाज आता या ठिकाणी मी काय म्हटलं, कोणतं कार्यालय एकदा लक्षात घ्यायचं आहे, समाज कल्याण विभाग असं म्हटलेलं आहे. समाज कल्याण विभागामध्ये तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. लक्षात ठेवण्यासाठी मी परत दाखवतोय कोणतं कार्यालय म्हटलेलं आहे, समाज कल्याण कार्यालय किंवा विभाग. या ठिकाणी जाऊन आवश्यक ते कागदपत्र जे आहेत ती तुम्हाला या ठिकाणी सादर करावी लागतील आणि त्याच्यानंतर या योजनेचा लाभ जो आहे तो तुम्हाला मिळेल. अशा प्रकारची ही मुख्यमंत्री वयोश्री योजना जी आहे ती आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी करण्यात आलेली आहे आणि मला आशा आहे की आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. तर माझ्या ज्येष्ठ बंधू आणि भगिनींना विनंती करतो की तुम्हाला खरोखरच या व्हिडिओमार्फत जर तुम्हाला अधिकची माहिती मिळाली असेल तर आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जमलं तर लाईक करा, शेअर पण करायला विसरू नका. तर वेळोवेळी आम्ही तुम्हाला योजनेमार्फत ही माहिती पोहोचवू. तर या ठिकाणी आपण थांबूया. नमस्कार.